विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता नववी मराठीमधील 14वा पाठ आदर्शवादी मुळगावकर याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. हा पाठ लिहिला आहे गोविंद तळवळकर यांनी. सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, योग्य उदाहरण लिहा. या ठिकाणी आपल्याला एक मुद्दा दिलेला आहे आणि त्याचं आपल्याला उदाहरण द्यायचं आहे. तर पहिला उपप्रश्न आहे त्यातला मुळगावकर यांचा आदर्शवाद, याचा आपल्याला उदाहरण द्यायचं आहे. तर टेल्कोचा कारखाना व त्याचे उत्पादन हा मुळगावकर यांच्या आदर्शवादाचं उदाहरण ठरत होता. त्यामुळे आपण इथे टेल्कोचा कारखाना व त्याचे उत्पादन हे मुळगावकर यांच्या आदर्शवादाचं उदाहरण म्हणून लिहिलेलं आहे. पुढे मुळगावकर यांची सामाजिक दृष्टी. मुळगावकर यांच्यामध्ये सामाजिक दृष्टी होती. समाजाचं हित साधलं जाणं खूप महत्त्वाचं आहे अशी त्यांची कायम दृष्टी होती. हे आपल्याला दिसून येतं वृक्षपेढीसारख्या कल्पक उपक्रमामधून. त्यांनी त्यांच्या कंपनीमध्ये वृक्षपेढी हा एक कल्पक उपक्रम सुरू केला होता आणि यावरूनच त्यांची सामाजिक दृष्टी दिसून येते. त्यामुळे त्यांच्या सामाजिक दृष्टीचं हे ठळक असं उदाहरण आहे, ते आपण इथे लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न दुसरा आहे, आकृती पूर्ण करा, मुळगावकर यांचे गुणविशेष. या पाठातून आपल्याला मुळगावकरांचे बरेचसे गुणविशेष आढळून येतात, ते आपल्याला इथे लिहायचे आहेत. ते आपल्याला लिहिता येतील. आदर्श, सचोटी, सज्जनपणा, कार्यक्षमता हे गुणविशेष आपण इथे लिहिलेले आहेत. याशिवाय आणखी गुणविशेष आपण इथे पाठाच्या आधारे लिहू शकतो. पुढे मुळगावकर यांची कर्तव्य दक्षता. मुळगावकर यांची कर्तव्य दक्षता या बाबतीत आपल्याला लेखन करायचं आहे. थोड्याच दिवसात देशी बनावटीची मालमोटार तयार करण्याची सरकारची अट त्यांनी पूर्ण केली. त्याचप्रमाणे तंत्रज्ञ घडवण्याचे कर्तव्य त्यांनी पार पाडले. उत्पादनाच्या दर्जाबाबतीत कमतरता खपवून घेतली नाही. कारखाना अवाढव्य वाढवून तो हाताबाहेर जाऊ दिला नाही. अशा पद्धतीने या चार महत्त्वाच्या गोष्टींवरून मुळगावकर यांची कर्तव्य दक्षता आपल्याला सहजपणे दिसून येते. अशा पद्धतीने इथे आपण आकृती पूर्ण केलेली आहे. ही आकृती पूर्ण करत असताना आपल्याला दिलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने आपल्याला योग्य ती माहिती भरायची आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा आहे, खाली काही उदाहरणे दिली आहेत. या उदाहरणांवरून मुळगावकरांच्या व्यक्तिमत्वाचे तुम्हाला जाणवलेले पैलू लिहा. इथे आपल्याला काही उदाहरणे दिलेली आहेत आणि या उदाहरणांवरून मुळगावकरांच्या व्यक्तिमत्वामध्ये कोणते पैलू होते ते आपल्याला लिहायचं आहे. पहिला आहे मुळगावकरांनी केलेले सामाजिक कार्य. आता मुळगावकरांचं जे सामाजिक कार्य पाठामध्ये आलेलं आहे त्या अनुषंगाने आपल्याला त्यांच्या व्यक्तिमत्वातले काही पैलू, काही विशेष गुण दिसून येतात, त्यांचा उल्लेख इथे करायचा आहे. तर इथे सहानुभूती, अनुकंपा आणि मूलभूत सुधारणांवर भर देणारी दृष्टी हे महत्त्वाचे तीन गुण आहेत, पैलू आहेत, जे आपल्याला मुळगावकरांनी केलेलं सामाजिक कार्य जर आपण पाठातलं वाचलं तर लक्षात येतं की हे पैलू त्यांच्यामध्ये होते, ते आपण इथे लिहिलेले आहेत. यानंतर आदर्श कारखान्यासाठी मुळगावकरांनी घेतलेले निर्णय, हे निर्णय जे होते ते सर्व आदर्श कारखाना तयार करण्यासाठी होते आणि हे निर्णय जेव्हा आपण पाहतो तेव्हा त्यांच्या व्यक्तिमत्वातले आपल्याला अनेक पैलू दिसतात. त्यातला पहिला पैलू दिसतो दूरदृष्टीचा, म्हणजे फक्त आजचा विचार न करता पूर्ण भविष्याचा विचार करून ते निर्णय घेत होते. त्याचप्रमाणे आदर्शवाद, अतिशय चांगल्या पद्धतीची नीतिमत्ता ठेवून ते आपला प्रत्येक निर्णय घेत असत, त्यामुळे ते आदर्शवाद हा त्यांचा गुण आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे गुणवत्ता सुधारण्यासाठीची तळमळ, आपल्या कंपनीची मोटारगाडी त्यांना रस्त्यावर दिसली की ते थांबून त्या ड्रायव्हरशी बोलत असत की मोटारगाडी कशी चालते, काही अडचण येते का, इतकी तळमळ त्यांच्यामध्ये होती. आणि त्यामुळे गुणवत्ता सुधारण्यासाठीची तळमळ हा सुद्धा एक महत्त्वाचा त्यांचा पैलू आपल्याला त्यांनी जे निर्णय घेतले त्यातून दिसून येतो. अशा पद्धतीने आदर्श कारखान्यासाठी मुळगावकरांनी जे घेतलेले निर्णय आहे त्यामध्ये ही तीन महत्त्वाचे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू आपल्याला सहजपणे दिसून येतात. पुढे प्रश्न चौथा आहे, वैशिष्ट्ये लिहा. लंडन येथील स्थापत्य विषयाची पदवी. लंडन येथे स्थापत्य विषयाची जी पदवी अभ्यासक्रम होता त्याची आपल्याला इथे वैशिष्ट्ये लिहायची आहेत. पाठामध्ये ही वैशिष्ट्ये आलेली आहेत. तर पहिलं वैशिष्ट्य आहे, लंडनच्या पदवी परीक्षेच्या अभ्यासक्रमात पुस्तकी शिक्षण होतेच, शिवाय प्रत्यक्ष कारखान्यात काम करावे लागे मगच पदवी मिळत असे. तर तिथे अभ्यासक्रमात फक्त पुस्तकी ज्ञान नव्हतं, तर त्याचबरोबर आपल्याला प्रात्यक्षिक ज्ञान म्हणजे त्या विषयाचा प्रत्यक्ष आपल्याला अनुभव आला पाहिजे याकरता कारखान्यात जाऊन सुद्धा काम करावं लागे. आणि ह्या दोन्ही पातळ्यांवर जेव्हा विद्यार्थी व्यवस्थित परफॉर्मन्स देईल, दोन्ही पातळ्यांवर तो अभ्यासक्रम पूर्ण करेल तेव्हाच पदवी मिळत असे. हे लंडन येथील स्थापत्य विषयाच्या पदवीचं पहिलं वैशिष्ट्य होतं. दुसरं वैशिष्ट्य होतं, मंदीच्या काळातील नोकरीत सुरुवातीला काही महिने विनावेतन काम करावे लागे आणि नंतर काही काळ अत्यल्प वेतन मिळत असे. तर मंदीचा काळ जेव्हा होता तेव्हा सुरुवातीला तर विनावेतन काम करावं लागे काही महिने आणि त्यानंतर अतिशय कमी अशा वेतनावर काम करावं लागत असे. अशा पद्धतीने लंडन येथील स्थापत्य विषयाच्या पदवीची वैशिष्ट्ये आपण इथे लिहिलेली आहेत. पुढे आहे टेल्कोचा पुण्यातील कारखाना, याचं वैशिष्ट्य आता आपल्याला लिहायचं आहे. तर उत्पादन व व्यवस्थापन या दोन्ही दृष्टींनी कारखाना पहिल्या दर्जाचा आहे, हा लौकिक मिळाला. तर टेल्कोचा जो पुण्यातील कारखाना आहे तो उत्पादन आणि व्यवस्थापन या दोन्ही दृष्टींनी पहिल्या दर्जाचा आहे असा या कारखान्याला लौकिक मिळाला होता, प्रसिद्धी मिळाली होती. हा याचं वैशिष्ट्य आहे, हे आपण इथे लिहिलेलं आहे. त्यानंतर टेल्कोची परंपरा याचं वैशिष्ट्य आपल्याला लिहायचं आहे. तर सर्व दर्जाचे व्यवस्थापक कारखान्यात रोज फेरी मारत असत, ही टेल्कोची परंपरा होती. तर इतर कंपन्यांपेक्षा टेल्कोमध्ये एक महत्त्वाची परंपरा होती, ती म्हणजे सर्व दर्जाचे व्यवस्थापक, म्हणजे अगदी खालच्या दर्जाचे व्यवस्थापक असोत किंवा अत्यंत वरच्या दर्जाचे व्यवस्थापक असोत, प्रत्यक्ष कारखान्यामध्ये ते रोज फेरी मारत असत. ही टेल्कोची एक अनोखी परंपरा होती, हे तिचं वैशिष्ट्य आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे टेल्कोची माल मोटार. टेल्कोच्या माल मोटारीचं वैशिष्ट्य आता आपल्याला लिहायचं आहे. टेल्कोची माल मोटार पहिल्या दर्जाची बनली आणि त्यात सतत सुधारणा होत गेली. टेल्कोने जी माल मोटार बनवली होती ती अत्यंत उत्कृष्ट दर्जाची, म्हणूनच पहिल्या दर्जाची म्हटलं आहे अशी होती आणि त्यात सतत सुधारणा देखील होत गेली होती, हे तिचं वैशिष्ट्य होतं. पुढे प्रश्न पाचवा आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पुन्हा लिहा. या ठिकाणी आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे आणि एका शब्दाला अधोरेखन केलेलं आहे. याचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला वापरायचा आहे, परंतु वाक्याचा अर्थ बदलून चालणार नाही अशी अट आहे. तेव्हा पाहूया. पहिला आहे मुळगावकर अबोल प्रवृत्तीचे होते, म्हणजेच ते कमी बोलणारे होते. आता आपल्याला अबोलच्या विरुद्ध बोलक्या, अबोल प्रवृत्तीच्या विरुद्ध बोलक्या प्रवृत्तीचे होईल, परंतु आपल्याला अर्थ बदलायचा नाही, त्यामुळे होतेचा आपल्याला इथे नव्हते करावं लागेल. तेव्हा मुळगावकर अबोल प्रवृत्तीचे होते, आपण अबोलच्या विरुद्धार्थी शब्द वापरून बनवूया मुळगावकर बोलक्या प्रवृत्तीचे नव्हते. अशा पद्धतीने आपण अर्थ न बदलता विरुद्धार्थी शब्द वापरलेला आहे. इथे लक्षात घ्यायचे, जर आपण मुळगावकर बोलक्या प्रवृत्तीचे हा होते तसंच ठेवलं तर अर्थ बदलेल. इथे ते अबोल प्रवृत्तीचे होते आणि खाली ते बोलक्या प्रवृत्तीचे होतील, त्यामुळे आपल्याला होतेचं इथं नव्हते करावं लागलेलं आहे. हे लक्षात घेऊन आपल्याला वाक्यामध्ये योग्य तो बदल करायचा आहे. दुसरं वाक्य आहे मुळगावकर पदवी घेऊन आले तेव्हा भारतात मंदीची लाट होती. मंदीला इथे अधोरेखन आहे. तेव्हा मुळगावकर पदवी घेऊन आले तेव्हा भारतात भरभराटीची लाट नव्हती. मंदीच्या विरुद्धार्थी येथे भरभराट, तर भरभराटीची लाट नव्हती म्हणजेच मंदीची लाट होती. अर्थ इथे बदललेला नाही आणि आपण विरुद्धार्थी शब्द योग्य ठिकाणी वापरलेला आहे. पुढे मुळगावकरांचे जीवन असमाधानी नव्हते, तर इथे आपल्याला असमाधानीचा विरुद्धार्थी समाधानी वापरावा लागेल. मुळगावकरांचे जीवन समाधानी होते, या ठिकाणी नव्हतेचा आपण होते केलेला आहे, त्यामुळे वाक्याचा अर्थ बदललेला नाही. पुढे प्रश्न सहावा आहे, अधोरेखित केलेल्या अर्थाचा वाक्प्रचार पाठातून शोधून लिहा. या ठिकाणी आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाक्प्रचार आहे, तर त्या अर्थाचा वाक्प्रचार आपल्याला पाठातून शोधायचा आहे. प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यामुळे यश वारंवार आजारी पडत होता. या ठिकाणी दुर्लक्ष केल्यामुळे याला अधोरेखन आहे, तेव्हा या अर्थाचा वाक्प्रचार आपल्याला पाठातून शोधून या ठिकाणी लिहून हेच वाक्य पुन्हा लिहायचं आहे. तर पाठामध्ये आलेला वाक्प्रचार वापरून वाक्य तयार होईल, प्रकृतीची हेळसांड केल्यामुळे यश वारंवार आजारी पडत होता. या ठिकाणी दुर्लक्ष केल्यामुळेच्या ऐवजी हेळसांड केल्यामुळे आपण लिहिलेला आहे, दोन्हींचा अर्थ समान आहे. पुढे शेतीत खूप कष्ट केल्यामुळे यावर्षी रामरावांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले. या ठिकाणी खूप कष्ट केल्यामुळे याला अधोरेखन आहे, इथे आपल्याला बदल करायचा आहे. तर खूप कष्ट केल्यामुळे ऐवजी आपण खूप राबल्यामुळे लिहिणार आहोत. शेतात खूप राबल्यामुळे यावर्षी रामरावांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले. खूप कष्ट केल्यामुळे ऐवजी आपण खूप राबल्यामुळे हा वाक्प्रचार वापरलेला आहे. पुढे आहे, आवाक्याबाहेरचे काम समीरने सन्मार्गाने पूर्ण केले. या ठिकाणी आवाके बाहेरचे याला अधोरेखन आहे, त्याच्याऐवजी आपण वापरणार आहोत आटोक्यात नसलेले. आटोक्यात नसलेले काम समीरने सन्मार्गाने पूर्ण केले. पुढे आहे, स्वतःच्या तत्वांशी समझोता करणे योग्य नव्हते. तत्वांशी समझोता करणे इथे आपल्याला बदल करायचा आहे, तेव्हा स्वतःच्या तत्वांशी तडजोड करणे योग्य नव्हे. या ठिकाणी समझोता करण्याऐवजी आपण तडजोड करणे हे वापरलेलं आहे. दोन्हींचा अर्थ समान आहे. अशा पद्धतीने आपण दिलेल्या वाक्प्रचाराऐवजी दुसरा वाक्प्रचार वापरून अर्थ न बदलता इथे वाक्यांचं लेखन केलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढे प्रश्न सातवा आहे स्वमत. इथे आपल्याला स्वतःचं मत व्यक्त करायचं आहे. त्यातला पहिला उपप्रश्न आहे, पाठात उल्लेख असलेल्या चिनी म्हणीतील विचार तुमच्या शब्दात स्पष्ट करा. पाठामध्ये जी चिनी म्हण आली आहे तिच्याविषयी आपल्याला आपल्या शब्दामध्ये आपलं मत मांडायचं आहे. तर माणसे आपल्या भविष्याची तरतूद करून ठेवतात. ही तरतूद वेगवेगळ्या स्वरूपात असते. पैशाच्या स्वरूपातील मदत फार उपयोगाला येत नाही. झाडे लावली तर दरवर्षी फळाफुलांचे उत्पन्न मिळते, लाकूडही निर्माण होते. मात्र कोणत्या झाडांचा कधी कसा व किती फायदा घ्यायचा हे माणूसच ठरवतो. म्हणून माणूस चांगला असेल तर त्याला स्वतःला या गोष्टींचा फायदा होतो, शिवाय त्याच्या कुटुंबालाही होतो. अशी व्यक्ती खूप कर्तबगार निघाली तर त्या व्यक्तीचा अखंड समाजालाही फायदा होतो. म्हणून पैसे साठवून ठेवण्यापेक्षा झाडे झुडपे लावली तर त्यांचा माणसाला उपयोग होणारच, पण त्याहीपेक्षा माणसे घडवली तर त्याचा खूप उपयोग होतो. म्हणजे माणसे तयार करणे हा मानवी समाज घडवण्याचा मार्ग आहे. चिनी म्हणीमध्ये नेमके हेच सांगितले आहे. अशा पद्धतीने चांगली माणसं तयार होणं हे समाजासाठी खूप महत्त्वाचं आहे. चांगली माणसं, कर्तबगार माणसं जर तयार झाली तर त्यामुळे पूर्ण समाजाचाच फायदा होतो आणि पूर्ण समाजाच्या जीवनामध्ये आणखी चांगुलपणा निर्माण होतो. सर्वच लोकांना त्याचा योग्य प्रमाणात फायदा होतो. अशा पद्धतीने खूप चांगला असा अर्थ असणारी ही चिनी म्हण आपल्या या पाठामध्ये आलेली आहे. पुढे टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी संवाद साधण्यामागे मुळगावकरांचे कोणते हेतू असावेत असे तुम्हास वाटते? आता मुळगावकर यांना फिरत असताना जर टेल्कोची मोटार दिसली तर ते त्याच्या ड्रायव्हरशी संवाद साधत असत. त्यामागे त्यांचा कोणता हेतू असावा असे आपल्याला वाटते, इथे लिहायचं आहे. तर मालमोटारीचा ड्रायव्हर देशभर विविध प्रदेशात हिंडत असतो. तो कधी जंगलातून प्रवास करतो तर कधी वाळवंटी प्रदेशातून. अतिथंडीचा प्रदेश, प्रचंड पाऊस कोसळणारा प्रदेश अशा विविध प्रकारच्या परिसरातून आपली मालमोटार प्रवास करीत असते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या परिसरातील वातावरणात आपली मालमोटार कशी चालत असेल, काही अडचणी निर्माण होत असतील का, मोटारीच्या स्वरूपात उणिवा राहिल्या असतील का, अशा प्रश्नांची उत्तरे ड्रायव्हरांशी केलेल्या संवादातून मिळतात. गाडीत काही उणिवा असतील तर त्या दूर करता येतात. आपली मोटार अधिकाधिक निर्दोष करण्याची संधी मिळते. या सर्व कारणांमुळे मुळगावकर आपल्या टेल्कोच्या माल मोटारीचा ड्रायव्हर जर कुठे भेटला तर त्याच्याशी संवाद साधत असतील असे आपल्याला वाटते, हे लक्षात येतं. एकंदर प्रत्यक्ष वापर करणारा जो व्यक्ती असतो तो ड्रायव्हर असतो. कंपनीमध्ये गाडी कितीही सुंदर तयार केली तर प्रत्यक्ष रोडवर वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये ड्रायव्हर ती गाडी चालवत असतो. त्यामुळे ड्रायव्हरकडे त्या गाडीचा विषयीचं जे मत असतं, ड्रायव्हरचं मत, ते अतिशय महत्त्वाचं असतं, कारण तो प्रत्यक्ष वापरत असतो. त्यामुळे अशा व्यक्तीचं जर मत आपल्याला कळालं तर आपल्या गाडीविषयी आपल्या बऱ्याचशा शंका दूर होतील आणि त्याच्यामध्ये आपल्याला हवी ती सुधारणासुद्धा करता येईल, असा हेतू मुळगावकरांचा होता. आणि ह्या अतिशय चांगल्या हेतूनेच ते टेल्कोच्या माल मोटारीच्या ड्रायव्हरशी वेगवेगळ्या ठिकाणी संवाद साधत असावेत असं आपण या उत्तरामध्ये मांडलेलं आहे. इथे आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. या पाठामध्ये आलेल्या बऱ्याचशा प्रश्नांचा आपण इथे उत्तर पाहिलेलं आहे. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.